गेल्या 9 दिवसापासून अमाप उत्साहात उधाण आणलेल्या तोपिनकट्टी येथील श्री लक्ष्मीदेवी यात्रोत्सवाची गुरुवारी एकच जल्लोष व हर हर महादेव, लक्ष्मी माता की जयच्या गजरात सांगता झाली. धार्मिक विधी पार पडल्यानंतर देवीसमोर गाऱ्हाणा घालून साकडे घालण्यात आले. अखेरच्या दिवशी लाखो भक्तजणांच्या साक्षीने देवीचे भावपूर्ण रूप डोळ्याचे पारणे फेडणारे होते. देवी गदगेवरून उठल्यानंतर यात्रेच्या ठिकाणी देवीची जल्लोषी मिरवणूक झाली. गेल्या 9 दिवसात देवीचे नयनरूप प्रत्येकाच्या अंगी भक्तिभाव संचारले. गेल्या 9 दिवसात झालेल्या देवीचा अभूतपूर्व सोहळा पाहण्यास हजारोंची उपस्थिती लाभली होती.
यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत. आपण सर्वांनी गेले 8-9 दिवस सर्वांनी सरळ मताने मदत पण केली आणि एक संघाने एक कुठलीही तक्रार नसता ही व्यवस्था पार पाडलात. तुम्हा सर्व भक्तांचे सुद्धा मी आभार मानतो. आणि गेले 8-9 दिवसापासून जे गावात ज्या सुविधा आहेत, ज्या मेन म्हणजे पाण्याची व्यवस्था, कचरा कुंडीची व्यवस्था, कचरा विल्हेवाट करणं हे पंच कमिटीनं आणि या यात्रा कमिटीनं पूर्व सूचना दिल्याप्रमाणे त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडून ह्या यात्रेची स्वच्छता राखलेली आहे.
शेवटचा दिवस असल्या कारणामुळं या ठिकाणी आज महालक्ष्मी गदगेवरून उठून मंदिराच्या आवारामध्ये मिरवणूक होणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये मिरवणूक झाल्यानंतर या ठिकाणी येऊन देवी मिरवणुकीच्या स्वरूपामध्ये सीमेवरती जाऊन त्या ठिकाणी ज्या धार्मिक विधी आहेत त्या धार्मिक विधी पूर्ण करून परत रात्री ठीक 12 वाजता लोकांचे कुणाचे दर्शन न होता परत महालक्ष्मी मंदिरमध्ये येऊन ज्या काही धार्मिक विधी असतील त्या धार्मिक विधी पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या शुक्रवार दिनांक 12/4/2019 रोजी ठीक 11 वाजता ज्या पाडव्याच्या आपल्या ज्या ओटी भरण्याचा कार्यक्रम असतोय तो हा कार्यक्रम उद्या शुक्रवार पूर्ण होणार आहे.
12 वर्षांनी भरलेल्या या यात्रोत्सवात सर्व धर्मीयांनी सहभाग दर्शवून यात्रोत्सवाला उधाण आणले.
आज या ठिकाणी सालाबादाप्रमाणे 12 वर्षांनी महालक्ष्मीची जत्रा भरते आणि त्याचं सर्व चित्रीकरण माहिती, अगदी सर्वांगीण माहिती तरुण भारतने, दैनिक तरुण भारतने आपल्या पेपरात दिली. सर्व लोकांना माहिती करून दिल्याबद्दल लोकांना जत्रेला येण्यासाठी खूप त्याची मदत झाली, म्हणून आम्ही प्रथमतः तरुण भारतचे आभार मानतो.
त्या महालक्ष्मीच्या आशीर्वादानं ह्याच्या पुढे सुद्धा अशीच महिमा ही राहील आणि असाच उत्सव वाढत जाईल आणि ह्याच्यातनं सर्वांचं कामं धंदे काय करायला यश देईल, हा आमच्या महालक्ष्मीचा उद्देश आहे.
अतोनात अशी गर्दी आपल्या या जत्रेला झाली, परंतु अगदी आपल्या या यात्रा कमिटीनं व्यवस्थित नियोजन करून भाविकांचं दर्शनमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ होऊ नये अशी सोय केलेली आहे. आपल्या या जत्रेची प्रसिद्धी विशेषतः तरुण भारतने आपली एक दिवसाची दिनदर्शिका काढून आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. त्यांचे आम्ही आमच्या या यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचं आभार मानतो.
धार्मिक विधी पार पडल्यानंतर देवीसमोर गाराणा घालून साकडे घालण्यात आले. यानंतर दुपारी 4च्या दरम्यान देवी विसर्जन सोहळ्याला प्रारंभ झाला. हर हर महादेवच्या गजरात यात्रेच्या ठिकाणी तब्बल तासहून अधिक काळ झालेला देवीचा खेळ अविस्मरणीय होता. SUNIL SEWING MACHINE Trading Company, Gudi Padwa special discount on Usha, Novel, Singer and Merit sewing machine. 2931 Khade Bazar, Belgaum 02. Contact 08314208575.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.